भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ. भाग 197. अमावास्येची गडद रात्र होती. बुवांची बायको आणि वृद्ध आई झोपी गेल्या. मध्यरात्री बुवांनी निर्णय घेतला की आता जगण्यात काही अर्थ नाही. परमेश्वरानेच आपल्या अस्तित्वाला नाकारले तर आपण कशाला जगायचे? लोकांपासून, ह्या जगापासून दूर जायचे. ह्या विचारांनी पेट घेतला आणि बुवांनी घराचा निरोप घेतला. गावाबाहेर खाजापिराचा दर्गा होता. त्या पलीकडे मुसलमानांची स्मशानभूमी होती. तेथे एक डोंगर होता. तेथे बुवा गेले. गुहेत जाऊन बसले. माणसांची अजिबात वर्दळ नव्हती. सकाळ झाल्यावर ब्राह्मणाच्या बायकोच्या लक्षात आले की बुवा घरात नाहीत. वृद्ध आई चपापली. बुवांचा मानसिक तोल सुटला आहे हे दोघींना ठाऊक होते. स्वामी दरबारात उभेच करीत नाहीत ही बुवांची व्यथा दोघींना माहीत होती. संध्याकाळ झाली, रात्र झाली. दोघींचा धीर खचला. बुवांनी जीवाचे काही बरे वाईट करून घेतले की काय असे त्यांना वाटले. दुसरा दिवस उजाडला. दोघी उपाशी होत्या. शेवटी दोघी रडत स्वामींपाशी गेल्या आणि आपली कहाणी स्वामींना ऐकवली. बुवा 2 दिवस झाले घरी आले नाहीत हे स्वामींना सांगितले आणि दोघी स्वामींच्या चरणावर कोसळल्या. स्वामी सर्व काही जाणून होते. स्वामींच्या जवळ मोत्या कुत्रा होता. स्वामींनी मोत्याला हाक मारली आणि त्याला आज्ञा केली, जा, पुराणिक बुवाला ताबडतोब घेऊन ये. मोत्या धावत निघाला आणि थेट डोंगरातल्या गुहेत आला. बुवांनी मोत्याला पाहिले मात्र त्यांच्या लक्षात आले की स्वामींकडून बोलावणे आले. बुवा स्वामींपाशी आले आणि त्यांचे चरण घट्ट धरले. बुवांना स्वामींनी जवळ बोलावले आणि म्हटले, घरी जा. बुवा स्वामींना नमस्कार करून बायको आणि आईबरोबर घरी गेले. सर्वांना खूप आनंद झाला होता. रात्री बुवांना स्वप्न पडले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की मागल्या जन्मी आपण कसाई होतो. खूप पशुवध आपण केला होता, परंतु एका ब्राह्मणाला आपण मदत केली म्हणून हा ब्राह्मण जन्म आपल्याला मिळाला. गेल्या जन्मातली पातके एवढी भयंकर होती की हा जन्म दारिद्र्यात आणि दुःखात गेला. बुवा सकाळी उठले आणि धावत धावत स्वामींपाशी गेले. स्वप्नाचा उलगडा झाला. पापे संपली होती. स्वामींनी बुवांना पुराण सांगण्याची आज्ञा केली. बुवांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांना धन्य वाटले. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.